नामदेवाला सोन्याचा गाव देऊन टाकला. मुष्टीभर पोह्यासाठी गाव सुवर्णाचा दिला गा. सोन्याचा गाव देऊन टाकला. कोणाची काय इच्छा? एक जण म्हणला, तुमच्या देवाचं गणेशाचं नाव घेतलं, तुमच्या देवाचं नाव घेतलं तर तुमचा देव <laughs> बायको देईल का? काय देईल का? का वाईट दिवस आले हो, काहीच वाटा ना तुम्हाला. बायको देईल का असे म्हणण्याचे दिवस आले महाराज. तुमच्या गावाचं नाही माहिती भाऊ, आमच्या गावाला टेम्पो भर नवरदेव, अजून मेळ लागा ना त्यांचा. नवरदेव बी केवढे हो, 30-30 आणि 35-35 आणि 40-40 वर्षाचे नवरदेव. एकाचं तर 50 वर्ष वय झालं तरी तो मला म्हणे पोरगी का आता पाहता का? म्हणलं येड्या थोड्यासाठी काय आला आता, बरं आहे ना ब्रह्मचारी, हा कठड्या, आता काय लग्न करतो. ऐकताय kirtan? अशी वेळ आली महाराज, बायको देईल का, बायको देईल का म्हणण्यापेक्षा अंतकरणातून जर भगवंताचं ध्यान पूजन भजन करत असाल स्वतः देव बायको होतो. एक प्रसंग फार सुंदर आहे. भगवान कृष्ण परमात्मा आणि अर्जुन निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरण्यासाठी गेले. नैसर्गिक वातावरण पाहिलं आणि अर्जुनाच्या मनात आलं, इथं माझी बायको असती तर. तुम्ही जागी एक झालं kirtan एवढं सांगतो आहे की नाही, इथं माझी बायको असती तर. आता देव म्हणला, मी जवळ असताना याला याच्या बायकोचं ध्यान आलं. ऐकताय, याला याच्या बायकोचं ध्यान आलं. देव एका झाडाच्या आड गेले आणि सुभद्रेचं रूप धारण केलं अर्जुनाच्या पुढं. अर्जुन म्हणले, सुभद्रा तू इकडे कसं काय? ती म्हणली, मी पतिव्रता स्त्री आहे, तुम्ही माझी आठवण करावी, मी न यावं असं कधी झालं का? अर्जुन म्हणलं, बरं झालं मला तो ध्यान आलं होतं. बराच वेळ गप्पा मारला, येणं याच्या पोटात अंगठी काढली आणि तिच्या पोटात घालून दिली आणि जाय जाय म्हणले पटकन, आता देव येईन. कोण होतं? तुम्ही जागी की नाही काय माहिती, देवच होता ना. देव पुन्हा झाडाच्या आड गेला, रूप पलटलं, पण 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 अंगठी बोटात जशाच्या तशी. रथ हाकत असताना अशी भगवान अंगठी अर्जुनाच्या डोळ्यापुढे न्यायचा आणि अर्जुनाच्या डोळ्यापुढे आलं का अर्जुन म्हणायचा, अंगठी माझी याच्या बोटात कशी, अंगठी माझी याच्या बोटात कशी. म्हणले देवा आता काही कर्माना चल घरी. घरी आल्यावर सुभद्रा इकडे, माझी अंगठी कुठे? तीन, मला काय माहिती. मग याला काय आलं, देव माझ्यासाठी स्वतः कोण झाला? झोपले का, झोपले का? कोण झाला? बायको झाला. याचा अर्थ असा आहे, आपण अंतःकरणपूर्वक परमात्म्याची शरणागती करत असाल, म्हणेल ती इच्छा देव पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आल्या याचका होय धनी एकाच्या कैवाडे, उगवी बहुतांच्या कोडे. परमात्मा पंढरपूरला एकट्या करता देवाला, पण एकट्या पुरता नाही आला. गाय कुणा करता दूध देते?
वासरा करता देते. इतकं इमानदार गाव महाराष्ट्रात पहिल्यांदा मी पाहिलं. परमेश्वर महाराज शपथ आहे, तुमच्या गळ्यात पडून रडा वाटलं मला आता. एवढं इमानदार गाव नाही पाहिलं मी. गाय गाय कोणाकरता दूध देते? खरं बोला हो, खरं बोला हो, खरं बोला बाबा. ऐका, मला व्हायरल फाशी का वाटवल्या. खरं सांगा, गाय कोणाकरता दूध देते हो? आ वासरा करता दूध देते. इतकं इमानदार गाव, शपथ अजून मी कधी कुठं पाहिलं नाही बाबा. काही म्हणा तुम्ही, काय गाव आहे, काय भाग्य असून माझं, आहे की नाही? अहो गाय वासरा करता दूध देते हेच खरं आहे. तुम्ही वासरं सोडू नका बरं, गाय दूध देत नाही. जोपर्यंत वासरू सोडत नाही, पाना सोडत नाही, तोपर्यंत गाय दूध देत नाही. जरा ऐका, गाय वासरा करता दूध देते पण वासरा पुरतं देत नाही, हे ध्यानात ठेवा. वासरा पुरतं नाही, वासराचं भागत, डेरीचा भागत, डेरीचा भागत, आहे की नाही? वासरा पुरतं नाही, आहे की नाही? वासरा करता पण वासरा पुरतं नाही, सगळ्यांकरता गाय दूध देते. अजून सांगू तुम्हाला, गीता कोणासाठी? अर्जुनासाठी. गीता कोणासाठी? अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. हे की नाही? निमित्त अर्जुनाचा आहे, पण नुसतं अर्जुनाकरता का? ज्ञानोबाराय सांगतात, अरे निमित्त अर्जुनाचा आहे पण सगळ्या लोकांकरता. हा संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. एकट्याचं निमित्त आहे. गंगा एकट्यानं आणली असेल पण एकट्या पुरती आहे का? सगळ्यांकरता जशी गंगा तसं आहे का? परमात्मा एकट्यासाठी जरी असेल, आहे की नाही, पण सगळ्यांकरता देव असतो. एकाच्या कैवाडे उगवी बहुतांची कोडे नाम दुःख परमात्मा हरण करत असतो. तुकोबाराय सांगतात, निर्गुण परमात्मा सगुण साकार करून आम्ही सिंहासनावर आरूढ करतो, मंदिरामध्ये मंदिरापर्यंत घेऊन येतो आणि आपल्या सगळ्यांना घरापासून आसक्ती रहित करून मंदिरापर्यंत देवासमोर घेऊन जातो. या दोन ठिकाणी संत मंडळी चूक होऊ देत नाही शेवटच्या चरणात.